नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण जे घरात राहतो त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त असते. आपल्या घरामध्ये सतत भांडणं होतात, वादविवाद होतात, कुणाचं कुणाशी जमत नाही किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक समस्या खूप आहे. आमच्याकडं पैसा आहे टिकत नाही, आम्ही नोकरी करतो पण तरीही आमच्या घरात एक रुपया शिल्लक राहत नाही. अशा अनेक अडचणी प्रत्येकाला येत असतात. मग या अडचणी दूर करण्यासाठी मी तुम्हाला अगदी साधा पण अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला पितृदोष असू द्या, वास्तुदोष असू द्या, आर्थिक समस्या असू द्या किंवा घरामध्ये काही वाईट शक्तीचा वास आहे, घरात सगळ्यात महत्त्वाचं निगेटिव्ह एनर्जी आहे, ही सर्व दूर करण्यासाठी तुम्ही जर हा अगदी साधा आणि सोपा उपाय केला तर निश्चित फरक तुम्हाला याचा भेटणार आहे. मग तो उपाय कोणता? तर तो उपाय म्हणजे आपल्याला निश्चितपणे रोज आपल्या घरामध्ये कापूर आणि लवंग जाळायची आहे. मग ती कशी जाळायची आपण ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मामध्ये कापूर, धूप, दीप याच्याशिवाय जी देवाची पूजा आहे ती पूर्ण होत नाही. त्यामुळे या गोष्टींना हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. अनेक काळांपासून या ज्या परंपरा आहेत त्या चालू आहे. कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच पूजा करताना कापूर जाळला तर अतिशय शुभ मानलं जातं. त्यासोबतच घरामध्ये कापूर जाळणं जे वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण कापूर अनेक रोगांमध्ये जबरदस्त फायदेशीर असा ठरत असतो. मग कापूर जाळल्याने आपल्या घरात किती वास्तुदोष असू द्या, निगेटिव्ह एनर्जी असू द्या, आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा प्रभाव असू द्या, नजरबाधा असू द्या, करणी असू द्या किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात जी लक्ष्मी आहे ती टिकत नाही, यासाठीच मी तुम्हाला काही आज जे उपाय आहेत ते सांगणार आहे. बघा मंडळी, आपल्याला कापूर जाळायचा आहे. आपल्याला न चुकता रोज कापूर जाळायचा आहे. मग कापूर आपण सकाळी किंवा संध्याकाळी जाळू शकतो. शक्यतो दुपारी कापूर जाळू नका. तुम्ही सकाळी पूजा करणार आहात, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला एक निरांजनी घ्यायची आहे. आता तुम्ही स्टीलची घ्या, पितळाची घ्या किंवा तांब्याची घ्या, त्यात थोडासा कापूर टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कापूर लावायचा आहे, देवाला ओवाळायचा आहे आणि आपल्या प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये घरामध्ये तो कापूर जो आहे तो फिरवायचा आहे. असं केल्याने आपल्या घरात कितीही निगेटिव्ह एनर्जी असू द्या, त्यासोबत आपल्या घरात वाईट शक्तीचा प्रभाव असू द्या, हे कमी होणार आहे. आता त्याचनंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार कापूर जाळण्याला अतिशय विशेष महत्त्व आहे. तुम्ही जर अशा प्रकारे जर कापूर जाळला तर तुमच्या कुंडलीतले कितीही जे तारे आहेत ते चुकीच्या स्थितीत आले आहेत, त्याचा परिणाम तुमच्या जे कापूर जाळणार आहात त्यानुसार होणार आहे. आपल्याला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे थोडं, त्यामध्ये आपल्याला 2 भीमसेनी कापराचे तुकडे टाकायचे आहे. त्यानंतर ते सगळ्यात महत्त्वाचे पूर्ण जो तुपामध्ये कापूर भिजवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला न चुकता रोज, शक्यतो रोज, होत नसेल तर दर मंगळवार शुक्रवारी आपल्याला तो कापूर आपल्या जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर जाळायचा आहे. असं केल्याने तुमच्या कुंडलीतला शुक्र, बुध, गुरु, मंगळ, शनी कितीही ग्रह आहेत त्यांनी जर जागा बदलली असेल त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर होत असेल तर याचा परिणाम लवकरात लवकर कमी होणार आहे आणि तुमची जी अनेक गोष्टी अडचणी आहेत त्या अडचणी समस्या लवकर सुटणार आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असेल, त्या समस्या सुटत नसतील, घरात खूप पैसा आहे टिकत नाही किंवा आम्ही खूप कष्ट करतो पण आमच्या घरात पैसा येत नाही, असे पण भरपूर जण आहेत की खूप पैसा कमवतात, अगदी पती पत्नी मुलगा मुलगी चौघही पैसे कमवतात, अगदी लाखाचं पॅकेज आहे, पण तरी घरात शिल्लक पैसा राहत नाही. जसा पैसा येतो तसा पैसा पाण्यासारखा बाहेर निघून जातो. आणि असे सुद्धा काही लोक आहेत की खूप कष्ट करतात, कबाड कष्ट करतात, पण तरीही त्यांचा पैसा टिकत नाही. मग काही छोट्याशा चुका आहेत, तुम्ही त्या चुका करतात. आता सर्वप्रथम आपल्याला अतिशय अतिशय प्रभावी हा तोडगा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर खरंच सांगते, निश्चित तुमच्या आर्थिक समस्या लवकरात लवकर सुटणार आहे. तुम्हाला काय करायचं तर तुम्हाला दर मंगळवारी, दर शुक्रवारी किंवा न चुकता अगदी तुम्ही मंगळवारपासून 21 दिवस सुद्धा ही सेवा करू शकतात, काही अवघड नाही. मग तुम्हाला एक चांदीची निरांजनी घ्यायची आहे. आता चांदीची निरांजनी नसेल तर तुम्ही पितळाची, तांब्याची घ्या, पण शक्यतो स्टीलची निरांजनी टाळा. त्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या आहे अख्ख्या, त्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. त्यासोबत तुम्हाला भीमसेनी कापूर लागणार आहे. आता आमच्याकडे साधा कापूर आहे, तर महिलांनो भीमसेनी कापूर जो आहे त्याचे अतिशय असे चांगले आणि लवकरात लवकर परिणाम दिसून येतात. त्यामुळे अगदी 10, 15, 20 रुपयाला जो कापूर आहे, जिथे देवाचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला जो भीमसेनी कापूर आहे तो मिळून जाणार आहे. मग त्या ठिकाणी जा, तिथून तो 20-30 रुपयाचा कापूर आणा. आणि ही तुमच्या आर्थिक समस्या खूपच असतील, खूपच बिकट असतील तर तुम्ही न चुकता अगदी मंगळवारपासून ते पुढचे 21 दिवस तुम्हाला 2 लवंग आणि त्यामध्ये 2 भीमसेनी आणि 2 भीमसेनी कापराचे ते तुकडे आहेत ते टाकायचे आहे. आणि आपल्या देवघरामध्ये आपली एक चांदीची, स्टीलची, पितळाची जेही तुमच्याकडे निरांजन आहे त्यात टाकायचं आहे. आणि खाली एखादं ताट घेऊन त्यामध्ये ती निरांजन ठेवायची आहे, ती लावायची आहे. आणि लावल्यानंतर तुम्हाला देवीचा कोणताही मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे आणि पूर्ण देवाला ते ओवाळायचं आहे. आता देवीचा मंत्र, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः, किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या देवीचा जो मंत्र येतो तो मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला ओवाळायचा आहे. आता तुम्ही 5 वेळेस 7 वेळेस ओवाळू शकता, त्यानंतर ते खाली ठेवायचं आहे. असं जर तुम्ही कंटिन्यू 21 दिवस केलं तर 100% तुमच्या आर्थिक समस्या सुटणार म्हणजे सुटणार आहे. अतिशय प्रभावी अनुभव आहे, अनेकांना अनुभव आलेला आहे आणि तुम्हाला सुद्धा 100% येणार आहे. त्यामुळे श्रद्धेने आणि भक्तीने हा जो उपाय आहे तो निश्चित करावा. आता अनेकांकडे पैसा आहे पण टिकत नाही, मग तुम्ही दर मंगळवारी आणि दर शुक्रवारी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस तुम्हाला न चुकता जे 2 कापराचे तुकडे आहेत ते घ्यायचे आहे, भीमसेनी कापराचे, त्यात 2 अखंड लवंगा टाकायचे आहे आणि आपल्या देवीला, आपले जे देवघर आहे त्या देवाच्या समोर आपल्याला ते ओवाळायचं आहे. असं तुम्हाला न चुकता एक 5 किंवा 6 तुम्ही मंगळवार आणि शुक्रवार करा, याचा निश्चित फरक तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी दिसणार आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आहे, निश्चित करायचा. यासोबत कापराचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये जे पती पत्नी आहेत त्यांचं वादविवाद होतात, एकमेकांशी पटत नाही, खूप चिडचिड होती, पती चिडचिड करतो, पत्नी चिडचिड करते, दोघांपैकी कोणीही माघार घेत नाही. असं जर असेल तर तुम्हाला चांदीची निरांजनी घ्यायची आहे. यासाठी चांदीची निरांजनीच लागणार आहे. अगदी छोटी घ्या, मोठी घ्या, पण शक्यतो चांदीची निरांजनी घ्या. चांदीची निरांजनी घ्यायची आहे. त्यात तुम्हाला रात्री झोपताना कापूर जाळायचा आहे. आता झोपताना म्हणजे जेव्हा तुम्ही बेडमध्ये झोपायला जाणार आहात त्यावेळेस कापूर लावायचा आहे, तो पेटवायचा आहे आणि त्यानंतर तो सकाळी जर कापूर उरला तर तो बाहेर आपल्या डस्टबिनमध्ये किंवा बाहेर नेऊन टाकून द्यायचा आहे. असं तुम्हाला न चुकता अगदी 21 दिवस करायचं आहे. पती पत्नीमधले जी भांडणं आहेत ते दूर होतील आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण एखादं नवीन घर घेतो, नवीन घर घेतल्यानंतर आपण वास्तुशांती करतो, पण काही कारणास्तव आपल्या घरामध्ये सतत वाद असतील, चिडचिड असतील, घरात कोणीतरी असल्याचा भास होत असेल किंवा आपल्याला त्या घरात करमतच नसेल, राहावं वाटतच नसेल, तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी, आपल्या घरातील जी वाईट शक्ती आहे, नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर करण्यासाठी आपल्याला न चुकता, अगदी न चुकता रोज सकाळी आणि संध्याकाळी 2 भीमसेनी कापराचे तुकडे घ्यायचे आहे. मग तसेच घ्यायचे का? नाही, आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे, त्यात थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, त्यावरून जे भीमसेनी कापराचे तुकडे आहे ते ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला खाली एखादी प्लेट घेऊन आपल्याला चटका लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, देवासमोर पेटवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील पूर्ण कोपऱ्यांमध्ये, अगदी पूर्ण रूममध्ये ते फिरवायचं आहे आणि तसंच फिरत फिरत आपला जो बाहेरचा मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर आपलं जे अंगण आहे तिथे नेऊन ते ठेवायचं आहे. असं तुम्हाला कंटिन्यू 1.25 महिना करायचं आहे. याने सुद्धा आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर होते. आपल्या घरात सतत चिडचिड असेल, वादविवाद असतील, सततचं आजारपण असेल, कोणी ना कोणी सतत आजारी पडत असेल, या सर्व समस्यातून सुटका होणार आहे. अतिशय साधा पण अतिशय हा प्रभावी उपाय आहे, हा सुद्धा तुम्हाला निश्चित करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आता जे कापूर आहेत आपण रोज जाळतो त्याचे फायदे काय, ते फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. पण जर घरामध्ये रोज कापूर जाळला त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून कमी होते आणि कापूर जाळल्याने आपल्या घरातील वातावरण शुद्ध होते आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहते. यासोबतच कापूर रोज जाळल्याने घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर काढली जाते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्या घरामध्ये वाढत असते, असा अनेकांना अनुभव आलेला आहे. यासोबतच कापूरच्या धुरामुळे जे वातावरण आहे ते शुद्ध होतं आणि घरामध्ये एक छान सुंदरसा जो सुगंध आहे तो दरवळतो आणि घरामध्ये अगदी सकारात्मक ऊर्जेचा जो प्रवाह आहे तो जास्तीत जास्त वाढत असतो. यासोबतच कापूर घरात जाळल्याने घरामध्ये शांतता, सुख आणि समृद्धी येत असते. यासोबतच कापूरमध्ये जंतुनाशक गुणधर्म आहे, त्यामुळे हवेतील हानिकारक जे बॅक्टेरिया आहे ते नष्ट होतात आणि आपल्या घरातील अनेक आजारापासून आपली जी सुटका आहे ती होत असते. यासोबतच हिंदू धर्मामध्ये कापूर जाळण्याला विशेष महत्त्व आहे. पूजेमध्ये आपण जेव्हा आरती करतो, धूपदीप दाखवतो, आरती करतो, त्या आरतीच्या वेळेस आपल्याला कापूर हा लागतच असतो. त्यामुळं कापूर या कापूरला विशेष महत्त्व आहे. मग अगदी मी साधे आणि सोपे उपाय सांगितले. हे जर उपाय तुम्ही केले तर तुमच्या जीवनात निश्चित अनेक अडचणी आहेत, समस्या आहेत, त्यातून सुटका होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची जी आर्थिक समस्या आहे त्यातून सुद्धा तुमची सुटका होणार आहे. निश्चित हे जे उपाय सांगितले ते अवश्य करा, भक्तीने करा, श्रद्धेने करा, निश्चित फरक पडेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.